राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री गोविंद अनंत उर्फ श्री मामा महाराज केळकर यांचं चरित्र भाग पहिला. जन्म फाल्गुन शके दशमी शके 1810 म्हणजेच इसवी सन 1888. निर्याण तिथी माघ शुद्ध नवमी शके 1884 म्हणजेच 12 फेब्रुवारी 1962. रत्नागिरी जिल्ह्यातील नेवरे वाडा ढोमकळे हे गाव केळकर घराण्याचं मूळ गाव होतं. इथूनच काही ना काही कारणांनी केळकर कुटुंबातील लोक बाहेर पडले आणि इतरत्र गावोगावी वस्तीस गेले. केळकर कुळाचं गोत्र शांडिल्य, वेद ऋग्वेद, शाखा शाकल, सूत्र अश्वलायन असं आहे. सोमेश्वर आणि बंदीजाई म्हणजे बांदेश्वरी या मुख्य देवता या कुळाच्या आहेत. पण केळकर कुटुंबाची जसजशी ग्रामांतरं आणि स्थलांतरं होत गेली तसतशी त्या गावच्या स्थानाच्या देवता या केळकर घराण्याच्या कुलदेवता बनत गेल्या. स्थानांतर करता करता केळकर कुळातील एक कुटुंब कोकणातीलच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील आचरे या गावी वास्तव्यास आलं. इथं आल्यावर या कुटुंबात रामेश्वर, रवळनाथ, पावणाई, ब्राह्मणदेव, गांगो, नवलाई, सातेरी आणि बांदेश्वरी यांचा कुलदेवतांमध्ये समावेश झाला. आचरे इथल्या केळकरांपैकी गंगाधर नावाचे गृहस्थ सांगली गावी राहण्यास आले. केशव हे या केळकर घराण्याचे मूळ पुरुष असून श्री गंगाधर हे पाचव्या पिढीतील गृहस्थ आहेत. श्री गंगाधर गोविंद केळकर हे धार्मिक स्वभावाचे होते. दररोज स्नानसंध्या, गायत्री जप, इतर जपजाप्य ते करीत असत. त्यांच्या पत्नीचं नाव होतं सौ पार्वती. सांगलीस वस्तीस आल्यावर गंगाधररावांनी कवड्यांचा व्यापार सुरू केला आणि या व्यापारात त्यांचा चांगला जम बसला. या गंगाधर आणि पार्वती दाम्पत्याच्या पोटी इसवी सन 1860 साली पुत्र जन्माला आला. त्याचं नाव अनंत ठेवण्यात आलं.
या अनंताला घरातले लोक प्रेमानं नाना म्हणायचे. या नानांचं शिक्षण मराठी व्हर्नॅक्युलर फायनलपर्यंत झालं होतं. शिक्षणानंतर ते सांगली संस्थानातील एज्युकेशनल इन्स्पेक्टरच्या कार्यालयात नोकरीस लागले आणि लवकरच ते हेडक्लार्क झाले. श्री नानांनी सांगली इथल्या प्रसिद्ध वेदशास्त्र संपन्न असणाऱ्या श्री लक्ष्मण दीक्षित यांच्याकडून पार्थिव पूजा घेतली. ते रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा 12,000 जप करीत असत. श्री नानांनी परमपूज्य श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांच्याकडून उपदेशानुग्रह घेतला होता. श्री नानांचा विवाह हा हरिपूर इथल्या श्री परशुराम पंत फडके यांच्या यमू नामक कन्येशी झाला. हिचं राधा असं नाव ठेवण्यात आलं. या दाम्पत्याच्या पोटी सुरुवातीला गंगू नामक कन्या झाली आणि त्यानंतर 2 वर्षांनी म्हणजे फाल्गुन शुद्ध दशमी शके 1810 म्हणजेच इसवी सन 1888 साली बेळगावजवळील कळखांब या गावी गाईच्या गोठ्यामध्ये पुत्र अवतीर्ण झाला. बारशा दिवशी या मुलाचं नाव गोविंद असं ठेवण्यात आलं. हा गोविंद म्हणजेच आमचे परमपूज्य सद्गुरू श्री गोविंद अनंत उर्फ बापूरावजी उर्फ श्री मामा महाराज केळकर हे होत. मामा महाराजांची बहीण गंगू यांची मुलं त्यांना मामा म्हणू लागले. हेच नाव पुढे रूढ झालं. श्री मामा हे 3-4 वर्षांचे असतानाच त्यांची आई सौ राधाबाई यांचं निर्याण झालं. म्हणून श्री मामांच्या वडिलांनी तासगाव इथल्या आगरकर यांच्या घरातील लक्ष्मी नामक कन्येशी विवाह केला. श्री मामांनी वयाच्या 7व्या वर्षी शाळेत प्रवेश केला आणि वयाच्या 8व्या वर्षी उपनयन संस्कार झाला आणि त्याप्रमाणे ते नित्यसंध्या, देवाची पूजा अर्चा करू लागले. याबरोबरच त्यांनी दासबोध, रामायण, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथांचं पठण सुरू केलं. शालेय शिक्षण सुरू असतानाच त्यांनी मारुतीची उपासना सुरू केली. पुढे त्यांनी विटेवर 11 मारुती कोरले. मारुतीची उपासना या दृष्टीनं त्यांनी तालीम करून शरीर कमवायला सुरुवात केली. रोज ते 1200 सूर्यनमस्कार घालायचे. पुढे श्री मामा हे इंग्रजी 7व्या म्हणजे मॅट्रिक इयत्तेपर्यंत पोहोचले. याच वेळी त्यांनी ड्रॉइंगच्या परीक्षा दिल्या आणि ते थर्ड इयर ट्रेंड झाले होते. एक दिवस श्री मामांना कळलं की श्री गोंदवलेकर महाराज हे मिरजेहून आपल्या गावी रेल्वेनं जाणार आहेत. याप्रमाणे श्री मामा हे वाटेत लागणाऱ्या बुधगाव स्टेशनवर गेले. स्टेशनवर महाराजांच्या दर्शनासाठी बरेच लोक जमले होते. गर्दीतून वाट काढत आमचे मामा महाराजांच्या जवळ पोहोचले आणि आमच्या मामांनी गोंदवलेकर महाराजांच्या कमरेला घट्ट मिठी मारली. आपली आई आपल्याला भेटली असं त्यावेळी मामांना वाटून गेलं.
मामांनी त्यांच्या पायावर मस्तक ठेवून दर्शन घेतलं. महाराजांनी मामांच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हटलं, बाळ, देवाचं नाव घ्यावं, अंगारा लावावा, तीर्थ घ्यावं. आणि महाराज एकदम म्हणाले, हा मुलगा पुढे महासाधू होणार आहे. हे श्री गोंदवलेकर महाराजांचे शब्द भविष्यात खरे ठरले. यानंतर सांगली गावात प्लेगची साथ आली म्हणून आमचे मामा हे आपल्या वडिलांसमवेत मिरजेला राहायला गेले. पण तिथंही प्लेगनं मामांना गाठलं. त्यांच्या काखेत प्लेगच्या 2-3 गाठी उठल्या. पण यावेळी मामांची सावत्र आई माई या मामांच्या मदतीला धावून आल्या. या माईंनी देवांना पाण्यात ठेवलं आणि म्हणाल्या, देवा, माझा एकुलता एक पुत्र बापू म्हणजे मामा या प्लेगमधून वाचू दे. मी माझं आयुष्य त्याला देण्यास तयार आहे. आश्चर्य असं की माईंचं गाऱ्हाणं देवानं ऐकलं आणि आमचे मामा प्लेगमधून बाहेर आले. यावेळेला आणखी एक घटना घडली. श्री मामा हे श्री ज्ञानेश्वर महाराजांचे उपासक होते. त्यांच्यावर मामांची अत्यंतिक निष्ठा होती. श्री मामांनी घरच्या लोकांना सांगितलं की माझ्या उशाशी ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो ठेवा, बाकी काही करू नका. आणि आश्चर्य असं, प्लेगच्या दुखण्यात मरणोन्मुख अवस्थेत असताना मामांना असं दृश्य दिसलं की मामांचा जीव धरती सोडून वर वर चाललाय. समोरून एक तेजस्वी यतिपुरुष आले आणि म्हणाले, अरे बाळ, तू इकडे कसा येत आहेस? तुझं इकडे काम नाही. तुझं पृथ्वी तलावरचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे तू आलास तसा परत जा. आणि आश्चर्य असं की मामांच्या देहात चेतना निर्माण झाली. श्री मामांना सांगलीच्या मुन्सफ कोर्टात नोकरी मिळाली. त्याप्रमाणे ती इमाने इतबारे बजावू लागले. लग्नाचं वय झालं म्हटल्यावर श्री अंताजी पंत मामांच्या लग्न करून घे म्हणून मागं लागले. मामांच्या मनाची धारणा होती की लग्न केलं तर आपल्या हातून परमार्थ घडणार नाही. त्यामुळे मामा लग्नाला कायम नकार देत होते. पण अंताजी पंत जेव्हा सारखे सारखे मागे लागले तेव्हा त्यांनी एक अट घातली. ते आपल्या वडिलांना म्हणाले, नाना, मी आळंदीला जातो. ज्ञानेश्वर महाराजांना या लग्नाबाबत विचारतो आणि ते लग्न कर म्हणाले तर मी लग्न करतो. हा पर्याय मामांनी काढला. याप्रमाणे श्री मामा हे आळंदीला गेले आणि तिथल्या पिंपळाच्या पारावर ज्ञानेश्वरी पारायणाला बसले. आणि साक्षात ज्ञानेश्वर महाराज नाथपंथी वेशात प्रकट झाले आणि विचारलं, बाळ, तू का आला आहेस? तेव्हा मामांनी त्यांना सांगितलं की मी लग्न करू की नको हे विचारण्यासाठी तुमच्याकडे आलोय.
हे ऐकून ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, बाळ, आई वडील म्हणत आहेत त्याप्रमाणे तू लग्न करून घे. तुला योग्य गुरुची गाठ पडेल आणि तुझा प्रपंचात परमार्थ कळसाला जाईल, असा आशीर्वाद दिला. तो दिवस होता शालिवाहन शके 1826 पौष शुद्ध षष्ठी बुधवार. त्या दिवशी आणखी एक विशेष घटना घडली, ती म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी श्री मामांना ज्ञानेश्वरी पोथी, पादुका आणि शंकराची पिंड अशा प्रासादिक वस्तू दिल्या. ही प्रासादिक ज्ञानेश्वरी जुन्या पद्धतीची सुट्या पानांची असून बोरून सुवाच्य अक्षरात लिहिलेली आहे. या ज्ञानेश्वरीच्या पहिल्या पानावर या घटनेसंबंधी स्वतः श्री मामांनी नोंद करून ठेवलेली आहे. यामध्ये मिळालेली पिंड पादुका कशा आहेत हे लक्षात येण्यासाठी श्री मामांनी हातानं चित्रही काढली आहेत. पिंड आणि पादुका देवात पूजेमध्ये असून ज्ञानेश्वरीची पोथी श्री राम निकेतन इथं जतन करून ठेवली आहे. तो मजकूर असा: श्री शालिवाहन शके क्रोधी 1826 पौष शुद्ध षष्ठी बुधवारी प्रदोषकाली श्री ज्ञानेश्वर येऊन सर्व दोषातून मुक्त करून घबाड मुहूर्ती प्रदोषकाली विठ्ठली विठ्ठलाचा राम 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 हा मंत्र दिला आणि माळिका श्री आदिशिवानाथ, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, गैणीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञाननाथ होय. पायातील खडावा आणि पिंडीही पूजेस दिली. रोज 1100 जप करणे सांगितले आहे, तो करीत जाईन. गोविंद. याप्रमाणे श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन मामा सांगलीला आले. पुढे त्यांचा इंदिरा नामक कन्येशी विवाह झाला. श्री मामांनी सिटी हायस्कूल इथं नोकरी पत्करली. तिथं ते ड्रॉइंग या विषयाबरोबरच मराठी, सायन्स आणि नीतिशास्त्र शिकवू लागले. श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस हे सांगलीत नित्य कीर्तन करायचे आणि त्यांच्या कीर्तनास साथीला आमच्या श्री मामांचे वडील श्री नाना जायचे. त्यांच्याबरोबर श्री मामाही कीर्तनाला जाऊ लागले. श्री नानांना श्री तात्यासाहेब महाराजांचा अनुग्रह होता. आपणही त्यांचा अनुग्रह घ्यावा असं मामांना वाटलं. त्याप्रमाणे श्री मामा श्री तात्यासाहेब महाराजांना विचारायला गेले तेव्हा श्री तात्यासाहेब महाराज म्हणाले, बापूराव, तुम्ही माझ्याकडे अनुग्रहाकरता आलात खरे, पण तुमचे पूर्वनियोजित सद्गुरू चिमडला आहेत, त्यांच्याकडे जावा आणि त्यांच्याकडून अनुग्रह घ्या. साधनेत काही शंका अडचणी आल्या तर त्याचं निवारण मी करेन.
या आज्ञेप्रमाणे श्री मामा हे चिमडला गेले. श्री नारायण महाराज तिथं होते. त्यांनी मामांना विचारलं, बापूराव का आला आहात? तेव्हा श्री मामा म्हणाले, मी का आलो आहे हे तुम्हाला सगळं माहिती आहे. हे ऐकून महाराज म्हणाले, अनुग्रह घेण्याकरता आला आहात ना? मामा हो म्हणाले. आणि त्याच दिवशी श्री नारायण महाराज यरगट्टीकर यांचा अनुग्रह श्री मामांना प्राप्त झाला. तो दिवस होता माघवद्य द्वितीया, इसवी सन 1908. श्री नारायण महाराजांनी सांगितल्याप्रमाणे श्री मामा हे साधन करू लागले. परमपूज्य सद्गुरू श्री गोविंद अनंत उर्फ श्री मामा महाराज केळकर यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.